चांगली नाही.
का?
बघ, बाळाला फोन बघू देत नाही, बाळाला टी व्ही बघू देत नाही, बाळाला बिग बॉस बघू देत नाही, बाळाला मस्ती करू देत नाही, म्हणून चांगली नाही ना. वरनं लावली मी कडी. <laughs> तसं कराय. घे.
गाई आता मम्मा माझी वॉच केली होती काय आणि
काय काय वॉश केलं तर सीधे मम्मा दिसतच नाहीये. जा बाबा.
टीचरने सांगितलं डिझाईन, टीचरने सांगितलं डिझाईन कर.
डिझाईन आहे होय. आली match, M A T C H match.
आम्ही
Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली. आमची दीदी स्कूलला गेली. दीदी कुठे गेली?
कुला
बाळ कधी जाणार? आ आ आ ह्याला बघा, नुसता फोन पाहिजे झालाय. एकदा दोनदा जर फोन दिला ना तर फोनला असं फोनच पाहिजे यांना, दुसरं काही खेळू वाटत नाही. पण मी देईल का? मी देईल का? बघ बघ बघ, चार वेळा ठेवला, चार वेळा घेतोय हातात. एकदाच बघायचा फोन दिवसातनं, ते पण किती?
चार मिनिटं
हम्म चार मिनटं.
नऊ चार मिनिटं नऊ चार मिनिटं.
हम्म मम्मा अंतरून करता नाही. जेवला का तू? ए जेवला का सांग?
आ आ बा बा
काय जेवला? काय जेवला सांग की काय जेवला? जा तिकडं. आज बाळाला आमच्या तेल लावलं नाही, कोंब केला नाही मम्माने. काय आहे मम्मा, कशी आहे रे मम्मा तुझी?
नाही चांगलं नाही मग चांगलं मम्मा.
मम्मा अजिबात चांगली नाही बघ. नाही नाही, चांगली नाही तुझी मम्मा. अय्या
ऑफिस ऑफिस
ए, तुझी मम्मा एवढी आगाऊ काय रे?
माझ्या ऑफिस आहे मम्मा.
हां काय ऑफिस?
ऑफिस ऑफिस
ऑफिस म्हणजे आधी मला सांग, तुझी मम्मा आगाऊ आहे ना?
ते ऑफिस नाही ऑफिस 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 ऑफिस
कशी आहे? चांगली आहे? ऑफिस म्हणजे काय पण बडबडतो बघ. तर आमच्या बाळाला थांब, ए थांब, इकडे बघ.
मामा हम हम
इथं बाळाला काय झालं इथं? हां, तर आमच्या बाळाला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे मी आणि मामा आता, कारण आमच्या बाळाला इथं खूप दिवस झालं असं डोळ्या जरा लाल झाला आहे, त्यामुळे डॉक्टरकडे घेऊन जाणार.
आणि फुकी आहे फुकीची
तर छोटंसं असं आतून हे आले, पिंपल आले आणि डोळा आतनं लाल झालाय.
पिंपल काय पिंपल पिंपल काय पिंपल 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 काय पिंपल पिंपल.
तसं आम्ही वाट बघितलं मनाने जाण्याचा, म्हणजे रांजणवाडी असते ना तसं. बोलू देत नाही बघा, ऐकू देत नाही, बोलू देत नाही. तर या डॉक्टर ना. आणि आमच्या बाळाचे असे जरा डोळे सुजले सुजलेले आहेत काही. हे बघा, झोपून उठल्यासारखं. तर आता जायचं डॉक्टरकडे जाणार आणि मग येताना आम्ही दीदीला घेऊन येणार. एकाच वेळेला दोन्ही कामं करून.
कुठे नाही होत, मोठं कधी नाही होत, कारण की कारण की ना पाऊस त्याला मला मोठं करून
लोक झोपत नाहीत, उभा राहत्यात. बरं ऐक ऐक ऐक, आपण असं करायचं काय, दीदीच्या स्कूलमध्ये पण जायचं का?
काय?
येता येता घेऊन यायचं तिला. येणार का तू स्कूलमध्ये? येणार का? हां, म्हणजे परत परत जायला नको, डॉक्टरकडे जायचं आणि मग तसंच दीदीच्या स्कूलमध्ये जाऊन दीदीला घेऊन यायचं हं?
ऑफिस आहे मी, ऑफिस ऑफिस आहे मी, ऑफिस ऑफिस आहे.
हे काय करतोय वेड्यासारखं केस
ऐक ना, माझी रेसिपी तुटते कारण की तिची तिची आता ही पण तोंड बघा माझ्या रोज रोज.
तुटलं? कसं
नाही तुटत नाही, ती तुटत नाही.
तुटलं नाही, असंच असते ना. तर बाळाची मम्मा चांगली आहे का?
हो.
नाही नाही चांगली नाही.
का?
बघ, बाळाला फोन बघू देत नाही, बाळाला टी व्ही बघू देत नाही, बाळाला बिग बॉस बघू देत नाही, बाळाला मस्ती करू देत नाही, म्हणून चांगली नाही ना.
नाही चांगली.
मग ही तुला करू देत नाही ना, मी फोन बघू देत नाही, टी व्ही बघू देत नाही, मग मी चांगली नाही.
नाही चांगली आहे.
मग बघायची असते ना, पण टी व्ही फोन बघायचा असतोय ना बाळानं.
नाही.
हां
हे बघ माझे डोर.
ए बाळाने टी व्ही फोन बघायचा असतो का?
टीव्ही पण ए बाळानं टीव्ही बघ की, बाळानं टीव्ही पण बघायला असतंय, पण खेळायचं असतं.
हा, उत्तर तर कसं देते बघ. म्हणजे त्याला बघायचं असते, त्याला बघायची इच्छा आहे, पण बघायचं नसतं बाळाने, म्हणून बाळ असं करते. मला बघायचं तर वाटतंय पण बघायचं नसते. <laughs> बा बाळाने फोन टी व्ही बघायचं असते. <laughs> मग कशाला बघतो तू? मग म्हण ना मम्मा दहाच मिनटं बघतो फक्त, तू अंथरूण करेपर्यंत बघतो. <laughs>
अच्छा, मम्मी जेवल्यावर काय काय करते तुम्हाला दोघांसाठी?
ए,
मम्मी जेवल्यावर झाडून काढल्यानंतर तुमच्यासाठी काय करते?
मम्मा झाडून मारल्यावर काय करते? हा लावून देते. अजून काय करते मग?
किती वेळ, किती टाइम पर्यंत?
जा ते बोलाय.
काय करेपर्यंत? हातरून करेपर्यंत का?
मम्मा हंतरून करेपर्यंत लावून देते ना. आणि काय करतो मग तू?
हा हा
हंतरून झाल्यावर देतो का नाही देत?
देतो.
स्वतः स्वतः देतो का मम्मा मम्मा घेते?
असं घेतो.
हे बघ असं हे वेड्यासारखं. इकडे बघ ना. दीदी दीदी काय करते? दीदी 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 आगाऊपणा काय करते? दीदी आगाऊपणा बघा ऐकतोय का? दीदी आणि विहान आगाऊपणा काय करतात?
मी नाही करत.
दीदी
आगाऊपणा करत नाही?
नाही.
दीदी खुर्चीवर विहानला बसू देत नाही आणि मग विहान दीदीची केस वाढतो.
करतो.
ऑफिस आहे.
दोघांचा आगाऊपणा चालू.
तू तू ऑफिस आहे ना, ऑफिस
अरे काय करतोय केसांना? सोड.
ऑफिस आहे तो. नाही.
ह्याला फक्त केस पाहिजेत बघा, फक्त केसांमुळे. बघ माझे केस विस्कटले.
ऑफिस ऑफिस आहे.
काय विहान, काय कशाचा सुगंध?
काय
हा
छान आहे ते सगळं.
सुगंध छान आहे अंथरुणाचा. वॉश केलेलं आहे ते रे. ह्यांचं काय चाललंय बघा, डपली वाजवायला लागलेत. हा हय. <laughs> डपली वाले डपली बजा डपली. हे बाळ बघा कसं रडतंय आमचं. का रडतंय तुम्हाला सांगते. ह्याला जायचंय बाहेर आणि मी ह्याला बाहेर सोडत नसते. का? कारण आता बाहेर करणार आहेत, गहू नीट करणार आहेत, काय दळप निवडणार आहेत. आणि हा काय करतो, गहू सगळीकडं फैलवतो. आणि आता झोपायच टाइम झाले बाळाचं. ए इकडे बघ, मम्माला दीदीकड दीदीला आणायला जायचंय का नाही? आवर चला. वरण लावली मी कडी. तसं करायचं तर मी एवढं बसले नाही तर गेलं नसतं एवढ्यात. हुशार किती येतो. चला सियाला आता घेऊन आले मी आणि सिया बसले जेवण करत. आज मला बोलली, आज मला मम्मी चपाती नको, मला फक्त भातच दे. तर आजच्या दिवस फक्त भात दिला तिला. आणि इकडे हां भात आणि टोमॅटो सॉस. सिया सांडले किती ग? अगं खाली वाकून खा, चारते थांब, खाली वाकून खा. आणि हे बघा आज अंथरूण धुतली सिया विहानची. सो आता मी ते टेरेसवर टाकून येते, म्हणजे आज कसं पाऊस नाही आहे. हे बघा एक मिनिट थांब मुला, एकदम आभाळ एकदम क्लीन आहे, पाऊस नाही आहे. त्यामुळे काय करणार मी आता हे वरती टाकून येणार. आणि वरती टाकल्यानंतर काय होते की उठेपर्यंत, म्हणजे जरा आराम करून उठेपर्यंत चार वाजेपर्यंत सुकून जाईल. मग चार वाजता घेऊन यायचं खाली. इथं टाकलं की संध्याकाळपर्यंत तसंच राहील, जरा गारवा. तरी मशीनमध्ये ऑलमोस्ट सुकलेले असतात. तुला यायचं आहे बरं? मी आले दोन मिनटात, जेव. घे.
गाई आता मम्मा माझी वॉच केली होती काय आणि
काय काय वॉश केलं तर?
कार वॉच केली होती काय
कार अंथरून रे.
हातून
अरे कसं धरलाय तू कॅमेरा?
असं
सीधे धर ना, मम्मा दिसतच नाहीये. जा बाबा. दिसते का मम्मा तुला?
का हो
बघ दिसते का मम्मा? दिसते का मम्मा? दिसते का फोन मध्ये?
हो.
हा तर बघा हा कॅम ए सीधे पकड, हा वरती पकड.
मम्मा हातून कधी घेत्या
हा कोणाचं अंथरूण आहे?
आणि माझी ती बीबी झाली बघा.
ए इकडे बघ, <laughs> मम्माचं दाखवायचं असते.
आपल्याला बीबी
हा, झाला आता माझं दाखव, चल. तर बघा, आज माझा कॅमेरा धरलाय विहाननी आणि क- किती छान कॅमेरा पकडलाय बघा. आणि का विहानला मी दिलाय? कारण आमची दीदी झोपली आहे, त्यामुळे मग अं, माझं शूट कोण करणार ना, म्हणून मी विहानला बोललं, विहान तू धरशील का बेटा, जरा वर कर. असं जर आमच्या बाळाला सांगायला लागतंय, पण शिकते हळूहळू आमचं बाळ. मग मग बाळ मोठं झालं का नाही आमच्या मम्मा, अं, बाळ मोठं झालं का नाही, मम्माचं शूट कोण घेणार?
मी.
हा, विहान घेणार. आणि आणि काय करणार आता, मी हंदरून घडी करते. सिया विहानचं सकाळी वॉश केलं होतं आणि टेरेसवर मस्त उन्हामध्ये सुकून आले, गरम गरम झाले आता छान.
गरम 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 थंड पाणी गरम गरम थंड पाणी गरम गरम थंड पाणी गरम गरम.
हम्म, गरम गरम. चला चला. हा, पायाला लागते सायकल, चल तिकडे, चल लवकर, गेट बंद आहे.
गेट बंद आहे, गेट बंद आहे. हा.
चल ये, तेल लावूया तुला, ये. अरे तिच्या तो गा- कानात गाणं म्हण. दीदीला उठव. सिया उठ का, अभ्यास करायचा, उठ सिया. ए बरू, ए बनो, उठ, अभ्यास करायचा. उठा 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 उठा. झालं का?
अचानक बघ ना.
ॲक्टिव्हिटी बंद कर आणि नोटबुक ओपन कर.
आता आता मला दाखव ना काय करताय.
काय करतोय तू? स्टडी करतोय?
That's all.
A B C D लिही. A B C D,
E C T.
असं ए बी सी डी लिहिले हो तू.
हे डिझाईन आहे, ए बी सी नाही आहे.
हां. अरे बापरे, डिझाय डिझाईन आहे होय.
डिझाईन टीचरने सांगितलंय डिझाईन, टीचरने सांगितलंय डिझाईन कर,
टीचरने सांगितले डिझाईन काढायला.
म्हणून मी ती डिझाईन काढले.
चला, ॲटलिस्ट माझ्या बाळाला डिझाईन आणि ए बी सी डीमध्ये फरक कळतोय. हे डिझाईन आहे, ए बी सी डी नाही आहे ना.
हो.
हं, असं बोलते बाळ आमचं. बघा किती छान आहे.
बस.
आणि टीचरने यांच्या सांगितलं आहे की डिझाईन काढायला आणि सियाला सांगितलं आहे फक्त ॲक्टिव्हिटी करायला.
असंच केलं मी डिझाईन. हे बरोबर म्हणलं. आवाज
मिळाले.
हं, आवर ली पटकन.
बघ, इथे एक, इथे एक आणि अजून एक मिळाले.
हां, आज मिळाली ती.
हा, आणि पहिला तो कुठं मिळाला दाखव. हे बघ, त्या मॅमने चुकून उलट ठेवलं.
हं. हं, बरं असं चल आवरली.
एक
आली match, M A T C H match.
जेव्हा मी घरला जाईन ना.
vlog आहे रे.
मम्मा, माझं झालं.
खाऊ शकते.
मम्मा, हे झालं, हे झालं, हे झालं. इलेव्हन आहेत हे.
हम्म.
हे फक्त इलेव्हनच आहे.
हा, चल आता ये जेवायला.
जाऊ दे नाही म्हणून.